आज इथे मी बाप्पांचा आवडता खाऊ बनवायला घेतलाय, म्हणजेच आपले उकडीचे मोदक. आणि हो, घरामध्ये पण असा एक गणपती बाप्पा आहे ज्याला उकडीचे मोदक खूप आवडतात, म्हणून त्यांच्यासाठी पण हे उकडीचे मोदक मी बनवलेत, म्हणजेच माझा नवरा अक्षय. आणि मी कामाहून दोन तास अगोदर आली होती, संकष्ट चतुर्थी पण होती आणि त्यानिमित्ताने आणि दोन तास अगोदर आल्यामुळे काहीतरी याचा वापर केला जाईल म्हणून म्हटलं चला आज आपण छान असे उकडीचे मोदक बनवूयात, ते देखील गव्हाच्या पिठापासून. आणि तसा मी विचार केलेला की आपण तांदळाच्या पिठापासून मोदक बनवूयात म्हणून, पण घरामध्ये तांदळाचं पीठ देखील नव्हतं आणि खाली परत जाऊन आणायचं म्हटलं तर मला कंटाळा खूप आला होता. तर काय जे आहे त्यामध्ये करायचं म्हणून आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बरं का. हे खपली गव्हाचं पीठ आहे जे मी रोजच्या चपात्यांसाठी वापरते. माझ्या पीठ मळाच्या टोपामध्ये दीड वाटीच्या अंदाजाने मी ते पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आणि इथे आता मी गरजेनुसार पाणी टाकून छान असं दाटसर पीठ मळून घेते. जास्त पातळ पण नाही मळायचं आणि जास्त घट्टही नाही मळायचं. तर मी इथे बघू शकता या प्रमाणात मी असं पीठ मळलेलं आहे, जसं आपण चपात्यांना बनवतो त्याचप्रमाणे. आणि थोडंसं मऊपणा यावा म्हणून मी इथे एक तुपाची धार टाकते. तुपाची धार म्हणण्यापेक्षा मी अर्धा चमचा तूप इथे घेतलेला आहे. तर पीठ मळून झाल्यावरती थोडा अर्धा चमचा पीठ तूप टाकून त्याला छान असं मळून ठेवलं ना तर ते मऊ देखील राहतो आणि तुपाची पूर्ण चव त्यामध्ये उतरते, तेलकटपणा राहतो आणि तेल नाही टाकायची गरज आपल्याला तूप इथे लावल्यावरती. तर या प्रकारे हा गोळा माझा मळून झालेला आहे. हे खपली गव्हाचा गोळा असल्यामुळे हे असं एकदम लालसर दिसतो बरं का. आणि ह्याच्या मी विचार केलेली पोळ्या बनवायच्या म्हणून, परत नंतर विचार आला की पोळ्या व्यवस्थित बनतील किंवा नाही, पण म्हणलं ठीक आहे नेक्स्ट टाइम बनवताना बघता येईल, आता पुरतं मोदक बनवूयात. मला बघायचे खपली गव्हाचे मोदक चवीला लागतात कसे. अच्छा, तर इथे आता पीठ मळून झालंय, तर त्यावरती मी एक कॉटनचा कपडा पांघरून ठेवलाय. एक साईडला पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता दुसरीकडे मी ते खोबरं घेते आणि हे जे खोबरं आहे ना, आपल्या मंदिरामध्ये नारळ वगैरे फोडल्यावरती तिथे तसाच जपून ठेवला होता, त्याचा सुकं बनवलेलं. तर हे ते खोबरं आहे बरं का. आणि याला किसून न घेता मी याचे काप करून मिक्सरमध्ये याचं वाटण करणार आहे. तर त्यासाठी मी एक अर्धी वाटी खोबरं घेतलं होतं, कारण मी गोळा पिठाचा पण तेवढाच केलेला, जास्त नाही केलेलं. आणि हे आता मिक्सरला चांगलं वाटून घेते. असे मंदिरामध्ये जाऊन जाऊन आहे ना भरपूर नारळ जमा झाले होते, भरपूर खोबरं असं जमा झालंय. तर मग ते संपवायचं कसं, तर बनवायचं मग असं कधी चकुल्या बनवायच्या, क चकुल्यांमध्ये पण असा खोबऱ्याचा वापर केला जातो. चकुल्या तुम्हाला माहीत असतील किंवा नसतील तर मला कमेंट करून सांगा, मी त्याची रेसिपी तुम्हाला पाठवून देते. आणि तुम्हाला चकुल्या तशा बनवून खा बघा, तुम्हाला खूप आवडतील. मी लहानपणापासून भरपूर चकुल्या खाल्लेल्या आहेत. आणि आता इथे मी गूळ कापून घेते. माझं खोबऱ्याचं वाटण करून झालेलं आहे. ते सुकं खोबरं होतं बरं का, अजून एक गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगते, ओलं नारळ नव्हतं ते. तर इथे मी खोबरं वाटून ठेवलं एक साईडला, एक साईडला गूळ पण किसून ठेवला आहे. किसून म्हणजे त्याला बारीक काप करून ठेवलेत. आणि आता इथे एक पॅन गरम करून त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेते.
आणि हे तूप वितळलं की यामध्ये आता खोबरं जे वाटण केलं होतं ते यामध्ये टाकून याला जास्त लालसर नाही होऊ द्यायचं आहे, चांगलं परतवून घेते. आणि मी जेव्हा जेव्हा व्हिडिओज बघते ना यूट्यूबवरती, बऱ्याच जणांचे जे रेसिपी चांगले चांगले व्हिडिओज असतात, चा चॅनल असतात, मी ॲक्च्युली त्यांना फॉलो करते आणि मी त्यांचे व्हिडिओज बघत असते का आवर्जून, कारण काय काय भरपूर गोष्टी असतात शिकण्यासारख्या. आणि मेन म्हणजे अशा काही गोष्टी आहेत जे आता मी आता म्हणते ना ह्याला चांगलं परतवून घेते किंवा हलवून घेते आणि ते असं बोलतात की चला आता आपण ह्याला सॉटे करून घेऊयात. आणि मी बऱ्याचदा ह्याचे स्पेल करायला पण चेक केलं, नक्की हे सॉटेच बोलतात का, मग मला समजलं की हो हे सॉटे करून घेऊया म्हणतात. भारी शब्द आहे यार, मला खरंच माहीत नव्हता अगोदर. तर thank you, अशा तुमच्यामुळे काही ना काही गोष्टी मला शिकायला भेटतात आणि मी ते शिकून पण घेते आणि ते त्याचा वापर पण करते. तर आता हे मी खोबरं आणि जे गूळ आहे ते मी सॉटे करून घेते इथंच छान सॉटे करून झालेलं. आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर आणि काय आहे यामध्ये सुंठ ह्याची पावडर यामध्ये टाकते आणि खरोखर अप्रतिम असा छान सुगंध सुटलेला आहे. इथे मी सॉटे करत असताना थोडंसं चिकटलेलं आहे खाली, पण ते गूळ असल्यामुळं चिकटून राहतो. आणि हे चिकटलेलं वगैरे सर्व मी एका डिशमध्ये आता काढून घेतली आहे आणि ह्याचा एक छान गोळा बनवून बाजूला ठेवते. आत्ता भरपूर उजेड होता, आता एवढ्यामध्ये अंधार पडला, बघू शकता आता माझ्या साडीचा कलरच चेंज झाला अंधारामध्ये. तर इथे सर्वप्रथम आहे ना एका चाळणीला, ज्याला माझ्याकडे स्टीमर नाही आहे त्या त्या ज्याच्यामध्ये आपण स्टीम करतो, तर माझ्याकडे हे असंच आहे, काहीतरी जुगाड करून ह्याला स्टीम करून घ्यायचं. तर त्याला मी एका जाळीला, पोहे धुवायच्या जाळीला तूप लावून घेतलं आहे आणि जे पीठ मी मळून ठेवलं होतं त्याचे छोटे छोटे असे गोळे केलेत बरं का, आणि त्यात तेच जे गोळे आहेत ते सगळे मी एकत्र इथे लाटून घेते. एक दोन गोळे सोडले की बाकी सगळे मी असे लाटून घेते, जेणेकरून एकदा का लाटून हे झाले तर या बनवलेल्या पुऱ्यामध्ये एक एक करून सारण घालून याला बनवता येईल. आणि इथे मी एक तो कळा पाडायचा खूप प्रयत्न केला, मी बघितला होता व्हिडिओमध्ये, खूप लक्ष देऊन बघितला होता, तरी पण मला जमलं नाही, काय माहिती का, एक दिवस जमेल नक्कीच. तर हे असे करून मी कळ्या पाडायला ट्राय करत होती आणि हे पीठ खूप चिकट झालेलं, मे बी पिठामुळे बहुतेक नाही जमलं मला, पण हे असे अर्धवट एका मोदकला कळी पडले. आता बनवलं होतं म्हणून मी काय ह्याला परत प्रकार तोडायचा वगैरे काय केला नाही, पण नंतर मग विचार केला की आपल्याकडून काय असं जमणार नाही कळ्यांचा प्रकार, साध्याच प्रकारे बनवूयात म्हणून मग फटाफट जे मी नेहमी बनवते त्याप्रमाणे असे मोदक बनवायला घेतले. खमंग तर खूप छान असा सुगंध येत होता. वेलची, गूळ आणि गोडाचे पदार्थ जेव्हा बनवतो तेवढं अख्खं घर बच घर गच्च भरून पूर्ण असा सुगंध सुटतो. आणि जसा अक्षय घरामध्ये आला बेल वाजून, त्याला पूर्ण असा सुगंध गोड गोड, आणि त्याला आयडिया नव्हतीच की मी काय बनवत आहे म्हणून किंवा काय बनवलेलं आहे. आणि तो येईपर्यंत ऑलमोस्ट माझे असे मोदक जे आहेत ते बनवून उकडवून रेडी झाले होते. तर इथे मी सगळे मोदक असे बनवून घेतलेत आणि परत स्टीम करायला इथे मी ठेवलं आहे. आता इथे माझ्याकडे स्टीमर नाही तर असा प्रकारचा जुगाड केला आहे. कढईमध्ये पाणी टाकले, त्यामध्ये स्टँड ठेवलं आणि त्या स्टँडवरती मी हे जाळी ठेवून त्यावरती झाकण एक तवा लावलेला आहे घट्ट आणि मग पंधरा ते वीस मिनिटामध्ये मीडियम गॅसवरती मी हे मोदक उकडवून घेतलेत. तर याप्रमाणे हे सगळे मोदक उकडवून झालेले आहेत आणि आता मी पहिला मोदक देवाला दाखवते हे पूर्ण आणि तुम्हाला पण मी दाखवते की मोदक झाला कसा आहे एक्झॅक्टली. तर हा आहे आपला मोदक आणि गार झालेला आहे बऱ्यापैकी आणि बघू शकता एवढे सॉफ्ट छान शिजलेले आहेत आणि असा हा रसाळ गुळाचा छान मोदक रेडी आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभारी आहे. या तुम्ही पण मोदक खायला आणि हो, यामध्ये अजून काय सुधारणा करायची झाली तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.